पाचशे प्लस शेळ्या, एक दहा हजार साडेदहा हजार स्क्वेअर फूटची जागा आणि संपूर्ण कन्स्ट्रक्शन केलेलं. आणि फार्मच्या भूमिपूजनाच्या म्हणजे उद्घाटनाच्या कार्यक्रमाला कोण आलं होतं तर जिल्ह्याच्या ज्या जिल्हाधिकारी आहेत श्रीमती वर्षा ठाकूर मॅडम, म्हणजे लातूर जिल्ह्यातला मुक्काम भोकरांबा, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर, आणि फार्मचे ओनर बालाजी मुस्कावाड ते पण इथंच आहेत. मुलाखत घेतोय, पण त्याच्या अगोदर संपूर्ण शेड आणि संपूर्ण परिसर तुम्हाला दाखवणार आहे. त्यांनी कसं केलंय, योजना कशी मिळवली, अडचणी काय आल्या किंवा त्या संदर्भातल्या सगळ्या ज्या माहिती आहेत त्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिले योगायोगानं आज फार्मवर आलो त्यावेळेस सगळी मंडळी होती. आपले फार्मचे ओनर बालाजी मुस्कावाड सर इथं आहेत आणि त्यांची मित्रमंडळी सगळे जे काय डॉक्टर पण आहेत, त्याचबरोबर जे काय आपल्याला मदत करणारे एल डी ओ वगैरे जे आपली डॉक्टरांची फळी असती, योगायोगानं फार्मवरती आहेत आणि डॉक्टर धीरज सर हे फार्मचं पूर्ण मॅनेजमेंट बघतात. तर ह्या सगळे ज्यांची मंडळींची मी मुलाखत घेणार आहे, पण त्याच्यापूर्वी मित्रांनो तुम्हाला एकदा पूर्ण फार्म फिरून दाखवतो, कारण लातूर जिल्ह्यातला हा महत्त्वाकांक्षी खूप मोठा प्रकल्प आहे. तुमच्या आजूबाजूला बी असे प्रकल्प आहेत पण तुम्हाला ते माहीत नाहीत. चॅनलच्या माध्यमातून माहिती करून देण्याचा प्रयत्न करतोय. सगळ्यात पहिले एंट्री गेट आणि दुतर्फा आहे. बघा, ज्यावेळेस तुम्ही आतमध्ये एंट्री करणार त्यावेळेस हा दहा फुटाचा परिसर आहे काही रस्ता. हा बालाजी सर, हा दहा फूट जवळपास आठ नऊ ते दहा फुटाचा हा परिसर.
हो, दहा फुटाचं,
इथून सरळ त्या टोकापर्यंत तुम्हाला पूर्ण जर पाहिलं तुम्ही तर हा मधला परिसर दोन्ही साईडला गव्हाणी, बरोबर आहे?
दहा फुटाचं असं बेचाळीस फूट आहे,
या तुम्ही इकडे. पूर्ण अशी रुंदी किती आहे फार्मची?
असं बेचाळीस फूट आहे आणि असं अडीचशे फूट आहे.
ही रुंदी बेचाळीस फूट आणि लांबी अडीचशे फुटापर्यंत आहे समजा.
आतमध्ये हे दहा फुटाचं आपल्याला अंतर आहे, जेणेकरून छोटं ट्रॅक्टर वगैरे आलं तर ट्रॅक्टरमध्ये चारा घेऊन जाता यावं.
हा पूर्ण समजा ट्रॅक्टर घेऊन तिथपर्यंत कडीपर्यंत जाता येईल अशा स्वरूपामध्ये
मॅन पॉवर होय, ट्रॅक्टर पूर्ण ह्या लाईनमधून निघणार ते त्या कडेपर्यंत जाणार, तिथून राईटला लेफ्टला दोन्हीकडे पण आपल्याला जाता येईल. अशा पद्धतीने दहा फुटाचं अंतर ठेवलंय.
अंतर. पहिला कप्पा इकडचा.
हा जो अंतर आहे पहिला कप्पा, हे सोळा बाय वीसचा कप्पा आहे आपला.
हा अच्छा, इथं कुट्टी मशीन आणि भरड्याची मशीन दोनही मशिनरी आहेत.
हा,
म्हणजे ज्यावेळेस तुम्ही भरडा करणार, तुमच्याकडे मक्का, तुमच्याकडे जे काही दाना मिश्रण आहेत त्याची भरडा तयार करण्यासाठी कडबा कुट्टी करण्यासाठीची मशीन, आणि तो मक्याचा स्टॉक जो आहे तो या साईडला. इथं जे पूर्णतः मक्का किंवा जे काही लागणारं दाना मिश्रण आहे ते सगळं इथं स्टॉक करून ठेवलं जातं.
लाईट लाईट नसेल तर जनरेटर.
आणि जनरेटरची पण सुविधा करून ठेवलेली आहे, कारण आपण ग्रामीण भागामध्ये येत असतो तर त्या सगळ्या गोष्टी इथं शेवटपर्यंत तुम्हाला गव्हाणीची रचना भेटेल. सगळ्यात महत्त्वाचं आपण कप्प्यामध्ये जाऊ. तुम्हाला एक कप्पा दाखवतोय. असे सगळे कप्पे किती आहेत बरं इथं?
ह्या साईडला बारा आणि त्या साईडला बारा,
बारा बारा चोवीस कप्पे आहेत.
चोवीस कप्पे आहेत.
बघा, एंट्री केल्यापासून तुम्हाला कप्पा दाखवतोय. आतमध्ये ज्यावेळेस येतो या कप्प्यामध्ये पाण्यासाठी दोन त्या ठिकाणी एका एकाच्या ड्रिंकर ठेवलेले आहेत आणि ते पण ॲटोमॅटिक पद्धतीचे बाऊल आहेत.
ऑटोमॅटिक बाउल आहे.
म्हणजे जनावराला याच्यात तुम्ही ज्यावेळेस पाणी प्यायला जाणार त्यावेळेस ते ॲटोमॅटिक पूर्ण इथं पाणी हे होणार.
म्हणजे जी काय टेक्निकल आधुनिक तंत्रज्ञानाच्या ज्या पद्धती आहेत त्या. बरं, हा झाला शेडच्या आतला परिसर, म्हणजे हे सर्व बारा ह्या साईडचे आणि बारा त्या साईडचे कप्पे. बाहेर त्यांनी मोकळं फिरण्यासाठीची जी व्यवस्था केलेली आहे ती इथं आहे.
ही वीस बाय चाळीसचा गाळा आहे, वीस बाय चाळीस
हा पूर्ण गाळा म्हणजे पूर्ण प्रत्येक शेळीला बाहेर फिरण्यासाठीचा हा वीस बाय चाळीसचा गाळा बनवलेला आहे.
प्रत्येक शेळीला बाहेर, हो
इथं म्हणजे दिवसभर तुमचं जनावर मध्ये आणि सकाळच्या आणि सायंकाळच्या वेळेला बाहेरच्या परिसरामध्ये.
बाहेर फिरणार. ह्याच्यामध्ये
इथं मुरुम टाकून घेतलेला आहे. हा जमिनीपासून उंची याची जवळपास दोन अडीच फुटाच्या याच्यामध्ये.
दोन अडीच फूट आहे,
हा पूर्ण जाळी कंपाऊंडमध्ये बनवलेला आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, शेळी पालनामध्ये मुरघास वापरला जातो. तुम्हाला मी मागच्या वेळेस पण सांगितलं होतं. पाठीमागे त्यांनी मुरघासाच्या बॅग आणलेल्या आहेत. हा पट्टा आमचा मराठवाड्यातला, इकडे जास्त मुरघास बनत नाही म्हणून रेडीमेड बॅग आणलेल्या आहेत तुम्ही, बरोबर का?
रेडीमेड आणलं नाही, रेडीमेडच आणलाय, पुढच्या वर्षी बनवू आपण.
बनवलेला आहे इथं आपल्या याच्यात. अच्छा ठीक. मी तुम्हाला परत एकदा
हो, बाकी हिरवा चारा वगैरे आपण इकडे केलेला आहे.
पूर्ण समजा हिरव्या चाऱ्याची लागवड केलेली आहे.
हो, हिरवा चाऱ्याचं पण नियोजन केलेलं आहे.
मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगतोय, आता फक्त फिरून दाखवतोय बालाजी सरांची आणि धीरज भाऊंची, कारण ते पूर्ण इथलं सांभाळतात. एक सेपरेट मुलाखत आहे, ती मुलाखत तुम्हाला मी चॅनलवरतीच टाकणार आहे. त्या मुलाखतीमध्ये सगळ्या गोष्टी सविस्तरपणे पाहूया. आता मुद्दा येतो की जनावरांच्या पूर्ण इथली व्यवस्था कशी आहे. तर बघा, दोनही दुतर्फा बाहेरच्या बाजूला गव्हाणी आहेत. जो मधला परिसर असतो या परिसरामध्ये तुम्हाला चारा व्यवस्थित टाकता येतो. इव्हन भविष्यामध्ये ज्यावेळेस जनावर वाढतील तर ट्रॅक्टर जाण्याची सुद्धा सुविधा त्यांनी केलेली आहे. आणि पूर्ण उस्मानाबादी शेळ्यावरती काम चालू आहे. उस्मानाबादी जनावर आहेत आणि पूर्ण त्यांचं फिडिंग सध्या चालू आहे. तुम्हाला जर दाखवायचं झालं तर या ठिकाणी बघा, मक्याची कुट्टी करून टाकलेली आहे आणि मक्याची कुट्टी सर्व जनावर या ठिकाणी खायला येतं. या पद्धतीमध्ये सगळे कप्पे आहेत, बारा या बाजूला, बारा या बाजूला. मध्ये दोन कामगारांना राहण्यासाठीची व्यवस्था आहे का? ती दोन रूम
हो, दोन साईडला
हो, दोन दोन रूम आणि
पण काढलेल्या आहेत.
दोन रूम केलेले आहेत.
एक मेडिसिन रूम आहे.
हा, तिथेच समजा
एक मेडिसिन रूम आहे.
हो,
ती पण बघूया आपण, ती दाखवूया.
हा, इथंच मेडिसिन.
दोन साईडला दोन रूम आहेत राहण्यासाठी.
बघा,
परत गरमी होणे म्हणून फॅन पण बसवलेले आहेत आपण.
फार्मच्या आतमधल्या ज्या व्यवस्था आहेत त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे एक म्हणजे पंखे. तुम्हाला मी मुद्दाम कॅमेरा आम्ही लांब डिस्टन्स अंतरावरती घेऊन दाखवतोय. पंख्यांची व्यवस्था व्हेंटिलेशनसाठी, कारण हा पट्टा खूप जास्त उन्हाळी पट्टा आहे, या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये ऊन होऊ शकते किंवा वातावरण पण.
लाईटची तशीच व्यवस्था आहे.
दुसरी महत्त्वाची गोष्ट लाईटची व्यवस्था, आणि त्याच्याही पेक्षा महत्त्वाची म्हणजे सेंटर पॉईंटला कामगारांच्या दोन रूम आहेत. कारण या बाजूला आणि त्या बाजूला जर समजा काही वाटायला लागलं म्हणजे फ्युचरिस्टिक सगळ्या गोष्टी आणि लाईव्ह स्टॉकच्या हिशोबानं सगळ्या गोष्टीचा जो काही इथं अभ्यास आहे. या बाजूला एक रूम ही पहिली कामगारासाठीची, आणि दुसरी रूम या बाजूला मेडिसिन. मेडिसिनची रूम उघडा नाही का धीरज सर?
आहे आहे, उघडले मध्ये. पशुवैद्यकीय दवाखाना चाऱ्याची.
जाऊन तुम्ही जाऊन.
इथं पूर्ण जवळपास सगळे मेडिसिन जेवढे काय लागणार आहेत ते रॅकमधले पूर्ण ओरली मेडिसिन समजा.
रॅकमध्ये जे आहे ते ओरली मेडिसिन आहे. ओरली आणि काही इंजेक्टेबल आहेत म्हणजे.
हा, आणि
आणि बॉक्समध्ये इंजेक्टेबल प्लस सलाईन वगैरे, फ्लूड I V set आहेत, बाकी सिस्टीम सगळं, पोटॅशियम परमॅंगनेट, पीपी.
आणि चार पाचशे जनावरांच्या दृष्टिकोनातून जे मेडिसिन लागणार ते सगळे मेडिसिन इथं उपलब्ध करून ठेवले.
हो, सगळं टोटली म्हणजे एमर्जन्सी एक्झिटसाठी काही असेल तर लगेच अवेलेबल मेडिसिन आहे आपल्याकडे.
अच्छा, ठीक आहे. बरं, ह्या सगळ्यात महत्वाचं बालाजी सर, आता धीरज भाऊ तर इथं कंपल्सरी सगळं बघतात, कोणकोणते मंडळी मेडिसिनच्या बाबतीत समजा, कारण आता फार म्हणलं की अडचणी आल्या, मदत करण्यासाठी कोण कोण असतं, काय काय मदत भेटते?
हा बोल. होय, जास्त माहिती आमच्या सासऱ्यांना आहे, प्रेमनाथ आसनगिरे सर, त्यांना पण आपण विचारू शकतो.
अच्छा, हां, आकनगिरी सर, हां,
हां, मेडिसिनमध्ये डॉक्टर धीरजला आम्ही हे काम सोपवलं आहे. मग त्यांना मदत करणारे डॉक्टर पोपळे साहेब आहेत त्यांना, आणि प्रोबेशनरी म्हणून डॉक्टर रोहित सर आहेत.
बरं. रोहित सरांचं पण याच्यामध्ये खूप मार्गदर्शन होतं समजा. रोहित सरांनी आजचं जे महत्वाचं जे काय आपल्याला एका शेळीचं डिटेक्शन करायचं होतं तर त्या
कोपळे सर
आणि फ्रिक्वेंटली विजिट करून ते फ्रिक्वेंटली विजिट करून फार्मला जे आजारी शेळ्या आहेत किंवा जे त्यांना उपचार करणं आणि
संदर्भात पोपळे सर आणि रोहित सरांनी केलं. हम्म.
म्हणजे सर, हॅलो, हा सर,
हां हां नाही, शे शिंदे सर एक या ह्याच्यात मदत करतात.
अच्छा, म्हणजे एकंदरीत धीरज भाऊ जे आहेत ते इथं सगळं बघतात,
हो हो
चॅनल
काही अडचणी जर आल्या तर सगळी मंडळी आहे समजा रोजच्या गोष्टीसाठी.
आहे आहे.
बरं, आता ह्या सगळ्या नियोजनाच्या संदर्भात झालं.
बाय.
मित्रांनो, एक मुलाखत घेतो, जे तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये जर सगळं सांगायला गेलं तर खूप जास्त होईल. मुलाखतीमध्ये बसून हा व्हिडिओ संपल्याच्या नंतर तुम्हाला ती सविस्तर चर्चा, कारण बालाजी सरांशी, आलेल्या डॉक्टरांशी, पाहुण्यांशी सगळ्या गोष्टीची चर्चा करायची. जसं तुम्हाला त्या बाजूला जाऊन दाखवलं होतं की संपूर्ण फार्मचं जे नियोजन आहे तसंच डाव्या बाजूचं पण आहे. आपण एक दरवाजा उघडून जाऊया इथे.
इकडं पण बघू.
या बाजूला पण फार्म तुम्हाला दाखवतो. या कडेपासून त्या कडेपर्यंत जर जायचं म्हणलं तर खूप मोठं डिस्टन्स आहे. म्हणजे एकंदरीत एन एल एम सारखी जी योजना केंद्र सरकारनं या पशुधनाच्या विकासामध्ये आपल्यासाठी केलेली आहे, तुम्ही खरंच फायदा घ्यायला पाहिजे. आता तुम्ही बघा, बालाजी सरांनी जे काही केलंय इथं पण बघा. आता हे रोजचं मेडिसिन आहे, हा टेबल आहे, इथं ट्रीटमेंट चालते समजा थोडंसं.
हे अशा पद्धतीने हे अशा पद्धतीनं ट्रीटमेंटचं सगळी व्यवस्था केलेली आहे.
कोपळे सर
त्याच्यामध्ये आपण हे ब्लड कलेक्शन आहे, लाईट देतो, डिवर्मर चालू आहे, लिव्हर टॉनिक, हे अशा पद्धतीने सर्व त्याचे सिमटम्स बघून जे जे टेम्परेचर वगैरे समजा
हे मेन म्हणजे मल्टीस्टार.
म्हणजे रोजची रोज जर समजा काय जनावरं जे वाटतात त्या जनावरांना इथं लगेच वेगळं काढून आयसोलेट करून आपल्याला ट्रीटमेंट
ते जेणेकरून असं मी सांगत असतो.
हो, आयसोलेट करून इथंच ट्रीट करतो लगेच.
केली जाते.
काही सलाईन लावायचं जरी झालं तर म्हणजे खाली एक माणूस, तीन माणसं लागतात. वरी स्टँडिंग करून सलाईन जर त्याला अडकवलं
हां,
हे अशा पद्धतीची सोय केलेली आहे.
तर दोन माणसामध्ये होऊन जाते सगळं.
अच्छा, ठीक.
अशा पद्धतीने सलाईनची वगैरे सोय.
इथं म्हणजे थोडक्यात सांगायचं, ही तुमची रोजची ओपीडी आहे,
बाहेर पण
ओपीडीच आहे थोडक्यात.
जनावरांची ओपीडी आहे.
बाहेर पण शेळ्या आपण काही फिरवतो थोडा वेळ.
आता
या ठिकाणी पोस्टमॉर्टम वगैरे केलं जातं.
म्हणजे थोडक्यात जर म्हणलं तर इथं जर पाहिलं तर आपलं काय जर समजा ट्रीटमेंट करण्यासाठी आपण या बाजूला जातो. हा कप्पा जो आहे तो जनावर इथं नसतात, हा पूर्ण इथं समजा डिलिव्हरी वॉर्ड म्हणा किंवा ट्रीटमेंट सेक्शन आहे आपलं समजा.
ट्रीटमेंट सेक्शनचा आहे, तर कोणी काही नसते, सगळं इन्फेक्टेड एरिया आहे थोडक्यात ते. तर काय कोणता ॲनिमल नसतं.
अच्छा, ठीक आहे.
पाण्याची विहीर इथं जवळच आहे, इथूनच पाणी सप्लाय होतं.
ह्या बाजूला मोठी विहीर आहे आणि विशेष म्हणजे बोरचं इथं सगळं व्यवस्थापन केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी नवीन जनावरं आहेत, आपण उस्मानाबादी शेळीला बंदिस्त करायचा प्रयत्न करत असतो, तर ती जनावरं बाहेर चरायला सोडलेली आहेत, जी नवीन आलेली आहेत. तुम्हाला इथून दिसेल पण बघा, मी ह्या भागातून तुम्हाला जनावरं दाखवतो. त्या तिकडे पलीकडे बघा, त्या शेळ्या गेलेल्या आहेत चरायला शेतामध्ये, कारण हा परिसर जवळपास दीडशे एकरचा बालाजी सरांचाच आहे. तर ह्या परिसरामध्ये शेळ्या पूर्ण चरून, कारण नवीन जनावर एकदम बंदिस्त जर करायला गेलं तर त्यावेळेस प्रॉब्लेम येऊ शकतात, म्हणून थोडेसे बाहेर मोकळं सोडणं गरजेचं, नॅचरल जे त्यांच्या नैसर्गिक सवयी त्या. आणि इथले जे आहेत फार्मवरले, त्या बाजूलाही जनावरं पाहिले आणि या बाजूची पण ही जनावरं प्रत्येक कप्प्यानुसार, कारण ज्याचा त्याचा कप्पा, हा हा एक परिसर कितीचा आहे, किती बाय कितीचा आहे, एक एक
हा वीस बाय चाळीसचा कप्पा आहे. पूर्ण आपलं जवळपास बाहेरचं जे कंपाऊंड आहे ते सव्वाशे बाय अडीचशेचं आहे, म्हणजे तेहतीस हजार स्क्वेअर फूटला आपण कंपाऊंड करून घेतलेलं आहे.
पूर्ण तेहतीस हजार स्क्वेअर फूटचं कंपाऊंड आहे हे, हे बाजूचं.
होय.
आणि मुख्य शेड जो आहे तो शेड किती बाय कितीचा आहे हा वाला?
मुख्य शेड जे आहे ते बेचाळीस बाय अडीचशेचं आहे,
हां, बेचाळीस बाय अडीचशेचा.
बेचाळीस बाय अडीचशे. त्याच्यामधून मग छोटं ट्रॅक्टर जाईल, जनावराला चारा वगैरे घेऊन जाईल, जेणेकरून मॅनपॉवर आपल्याला कमी लागेल.
हं.
त्याच्यामुळे ते सेक्शन आतमधलं दहा फुटाचं अंतर ठेवले. बाकी मग सोळा बाय वीसचा एक कप्पा केला आहे, त्याच्यामध्ये वीस शेळ्या ते तीस शेळ्यापर्यंत बसू शकतात. आणि त्याच्यानंतर मग त्यांना ज्यावेळेस बाहेर फिरायचं आहे त्याच्यासाठी वीस बाय चाळीसचा आपण केलेला आहे.
अच्छा, हां, ठीक आहे मित्रांनो, मी आता काय करतो, बालाजी सरांची मुलाखत घेतो, कारण एन एल एम योजनेसंदर्भात त्यांनी जी काही प्रोसेस केली, बँकेची प्रक्रिया, आणि हे एक कोटीपर्यंत, फक्त एक कोटीच म्हणून नाहीये, तुम्ही कुठल्याही स्तरावरच्या योजनेला अर्ज करू शकता. तुम्हाला याच्यामध्ये थोडक्यात जर सांगायला गेलं तर साधी कुट्टी मशीन आहे, शेडसाठी आहे, दहा प्लस एक शेळ्यांच्या संदर्भात आहे, नाविन्यपूर्ण घटक योजना आहे, पशुसंवर्धन विभाग आणि शासनाच्या वेगवेगळे विभाग तुमच्यासाठीच आहेत, पण तुम्हाला त्या योजना घेता आल्या पाहिजे. म्हणून ही जी पाठीमागे जेवढी मंडळी दिसायली का, ह्या सगळ्यांचे अनुभव ह्या शासकीय योजनेच्या संदर्भात मंजुरी मिळवताना काय होते, तो व्हिडिओ लवकरच चॅनलवर येतोय, तो पण जाऊन बघा. काय अडचणी असतील तर मी आहेच, त्यांची मुलाखत घेतोय मी. धन्यवाद. तो व्हिडिओ इथे बाजूला दिसतोय, तो पण बघून घ्या.